श्री गणेशाय नमः. आम्हा कीर्तन कुळवाडी, अनेक नाही उदीम जोडी. वाचा पिकली पिकली, हरिनामाची वरो झाली. एकादशीचे दिवसी झाल्या कैवल्याच्या राशी. संत म्हणती नामाला, हरिनामाचा सुकाळ झाला. प्रभूच्या कीर्तनातून स्वतः नामस्मरण करणे, सर्वाकडून नामस्मरण करून घेणे व जीवनाचे रहस्य प्रकट करणे हेच आमचे जीवन कार्य झाले आहे. इतर लौकिक व्यवहारात आता आमचे मन रमत नाही. हृदयातील शुद्ध प्रेमामुळे आमची वाणी परिपूर्ण होऊ लागली व हरिनामाची गोडी सदैव वाढू लागली. एकादशीच्या दिवशी उच्च प्रतीच्या आनंदाच्या राशी वाढू लागल्या. संत म्हणू लागले, नामदेव महाराज अवतीर्ण झाले व सर्वत्र परम पवित्र हरिनामाचा सुकाळ होऊ लागला. ओ.